नमस्कार लवकरच महाशिवरात्री येत आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी ही वृत्तकथा आपल्याला ऐकायची आहे इच्छित इच्छा इच्छाशक्तीसुद्धा जितकाही तुमची इच्छा असेल ती पूर्ण होऊ शकते तर त्यामुळे आजची जी वृत्तकथा आहे महाशिवरात्रीची शिव भगवानांची शिव पार्वतींची तर ती आपण आज ऐकणार आहोत त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप स्पेशल असा असणार आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चला तर आपण कथेला सुरुवात करूयात महाशिवरात्रीची व्रतकथा शिवाच्या आशीर्वादाने आपली सगळी संकट दूर होतील एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ तसे सरळ वृत्तपूजन आहे ज्यामुळे मृत्यू लोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादा दाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता मुख्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबांचे पालन पोषण करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकविले नव्हते त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिवमठात कैदी बनवले योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती शिकारी ध्यान मग्न होऊन शिवा संबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या दिनचर्याप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावा काठाच्या बेलपत्राच्या झाडावर मचान बांधू लागला बेल वृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्र हे न माहीत नव्हते म मचान बनविताना त्याने ज्या फांद्यात तोडल्या त्या, त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे वृत्तही झाले आणि त्याच्या कर्वी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले एक एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता तितक्यात ती हरणी बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्या समोर येईल तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरिणी झाडा आड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरिणी तेथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावर उरला नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे बघून त्या हरिणीने त्याला सांगितले की हे पारधी मी एक कामातुर वीरहिणी आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल शिकारीने तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला तेवढ्यात एक हरिणी आपल्या पिलासोबत तिथून निघाली शिकाऱ्याला जणू सुवर्ण संधीच मिळाली त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती ते हरिणी बोलली हे पारदी मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तू मला मारू नको शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही याआधी मी दोनदा शिकार गमावले आहे माझी मुले भुकेने व्याकुळ झाले असतील उत्तरादाखल हरिणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव हो। मी लगेच परत येईल हरिणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत राहिला फेकत होता काही वेळाने एक दष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवान्या स्वरात म्हणाला हे पारदी जर तू माझ्या आधी तीन हरिणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या योगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्यांच्या डोळ्यांसमोरून पाणी डोळ्यातून पाणी संपूर्ण रात्रीचे घटना चक्र झाले त्याने सर्व कथा मृगाला ऐकविली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या समवेत तुझ्यासमोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढविल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते धनुष्य त्याच्या हातातून निसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्मांचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मृग सपरिवार सहपरिवार शिकाऱ्यांसमोर आला या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुख्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची परिणती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली तर अशी ही कथा होती तर तुम्हाला ही कथा ऐकून कसं वाटले नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये ओम नम शिवाय हर हर महादेव लिहायला विसरू नका लवकरच महाशिवरात्री येत आहे आणि त्यामुळे ही कथा त्या दिवशी आवर्जून सर्वांनी ऐकावी हीच इच्छा श्री स्वामी समर्थ जय जयस्वामी समर्थ बाय